नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत लटकन कशा पद्धतीने तयार करायचे. एक लटकन आहे पण दोन वेळेस शिवून दाखवणार आहे, कशा पद्धतीने स्टिच करायचं ते दाखवणार आहे. दोन्हीही लटकन एकसारखेच आहेत, पण दोन्हीत अंतर किती आहे बघा. तर एका लटकनला वरच्या बाजूने शिलाई दिसणार आहे. लटकन जर आपण सव्वाशे करून घेतलो तरीही शिलाई दिसणारच आहे. त्याला सव्वाशे करून घेतल्यानंतर बघा अशा पद्धतीने ही लटकन तयार झालेलं आहे आणि तिथे शिलाई आतल्या बाजूने दिसणार आहे. तर ही एक दुसरी पद्धत आहे, सेम त्याच पद्धतीचं लटकन आहे. तर मधल्या साईडने नॉट ठेवून तिथं थोडं स्टिच करून घ्यायचं आहे. परत कपडा मुडकून हा साईडने आपल्याला शिवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी शिवून घ्यायचा आहे आणि इथं नॉटच्या जवळ आल्यानंतर तिथून आपल्याला कडेला शिलाई घ्यायची आहे. अशा पद्धतीने साईडनेही शिवून झालेलं आहे. तर आता मध्यभागीतून अनेक वेळेस आपल्याला कपडा हा बाहेरच्या साईडने काढून घ्यायचा आहे. कपडा सव्वाशी झाल्याच्या नंतर नीट लक्ष देऊन बघा, हा कोना बाहेर काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं बाहेर काढून घेतल्याच्या नंतर अनेक वेळेस आपल्याला कपडा वरच्या बाजूने सरकावून घ्यायचा आहे. थोडा थोडाच नॉट थोडं व वर येईल तिथंपर्यंतच व्यवस्थित असं खेचून घ्यायचं आहे आतल्या साईडचा कपडा हा. नंतर साईडला शिलाई करून घ्यायची आहे. बरोबर तिथल्या तिथं थोडीशी शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई देऊन झाल्याच्या नंतर तर काय करायचं आहे आपल्याला, आता लटकन ही सव्वाशी करून घ्यायचं आहे. तर सुंदर असं हे लटकन तयार झालेलं आहे. त्याची शिलाई वरच्या साईडने कुठूनच दिसत नाही, तर ती शिलाई ही आतल्या बाजूने गेलेली आहे आणि पहिल्या सुरू शिवलेल्या लटकनची शिलाई ही बाहेर दिसत आहे. तर मैत्रिणींनो, लटकन कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.